अबोली या मालिकेच्या तेरा फेब्रुवारीच्या भागामध्ये मनवा आता मदत मागण्यासाठी विजयाकडे आलेली असते आणि ती विजयाला सांगत असते, मला तुझ्या मदतीची गरज आहे. विजया म्हणते, बोल ना, कशा प्रकारे मी तुला मदत करू शकते? यावरती आता मात्र मनवा सांग तिकडे शिंद्यांच्या घरी घडलेला सगळा प्रकार ती आता विजयाच्या समोर मांडते आणि कशा पद्धतीने मला हकलून दिलं त्या घरातून हे सगळं सांगते. विजया मात्र आता तिथून निघते आणि ताबडतोब शिंदेंच्या चाळीमध्ये यायला निघते. मनवाचं सगळं बोलणं ऐकून विजया त्या चाळीत येत असताना इकडे आता अबोली मनवाचं सगळं सामान उचलते. अंकुश म्हणतो, राहू दे, तू हे सगळं करण्याची गरज नाही आहे. अबोली म्हणते, सर मला खूप भीती वाटते, म्हणजे ज्या प्रमाणे ती गेलेली आहे ना सामान ठेवून, ती पुन्हा येईल. यावरती अंकुश म्हणतो, तू तिची चिंता करू नको, आपल्याला अबोली लक्षात ठेव, राघूचं लग्न करायचं आहे की नाही, त्यामुळे हा सगळा विचार डोक्यातून काढून टाक आणि कॉन्सन्ट्रेट कर फक्त राघूच्या लग्नावरती. असं म्हणत अंकुश आता अबोलीला राघूच्या लग्नावरती कॉन्सन्ट्रेट करायला सांगतो आणि मनवाचा विषय डोक्यातून काढून टाक, डोक्याला त्रास करू नको. अबोली सांगते, ठीक आहे सर. मग अबोली आता इकडे हळदीची लग्नाची सगळ्या तयारीमध्ये लागते. तोपर्यंत मेहंदीचा प्रोग्राम चालू असतो, मेहंदी काढण्याचं चालू असतं. त्यावेळेला आता मात्र सगळेजण मेहंदी काढण्यामध्ये रंगलेले असतात आणि आता अंकुश आणि रमाची धावपळ चालू असते. त्यावेळेला रमा सांगत असते, अंकुश मला भीती वाटते, ती मुलगी आली तर परत. यावरती अंकुश म्हणतो, तू बिलकुल काळजी करू नकोस, तिचा सगळा बंदोबस्त झालेला आहे, ती पुन्हा येणार नाही. तोपर्यंत तिकडे आता विजया येते. विजया विचार करते, अच्छा म्हणजे यांच्या घरात राघूचं लग्न ठेवलंय तर यांनी या लग्नामध्ये विघ्न आणण्यासाठी विजया आता सज्ज होणार असते. विजयाला काहीही करून हे लग्न मोडण्याचंच तिचं काम असतं आणि तेच काम करण्यासाठी ती आता सज्ज होणार असते. तोपर्यंत इकडे आता सगळेजण मेहंदी काढत असताना क्रिश तुझ्या पण हातावरती मेहंदी आली पाहिजे बरं, असं सगळेजण आग्रह करायला लागतात. इकडे अबोली आपली दागिन्यांची पेटी घेऊन रमाकडे येते आणि सांगते, आई हे दागिने आहेत, हे तुम्ही राघूसाठी द्या, कारण घाई गडबडीत आपल्याकडे काही दागिने सुद्धा नाही आहेत. रमा सांगते, अंकुशने पै पै जोडून हे दागिने तुझ्यासाठी केलेत, या दागिन्यांवरती फक्त आणि फक्त तुझा अधिकार आहे, हे दागिने मी नाही घेऊ शकत. यावरती अबोली म्हणते, असं काय करताय आई, मी पण तुमचीच आहे, राघू पण तुमचीच आहे, दागिने मी घातले काय राघूने घातले काय सारखेच. आणि अंकुश सर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे ना? अंकुश म्हणतो, अजिबात नाही. आणि रमा तुला माहिती आहे ना, माझ्या बायकोने एकदा मनाचा निश्चय केला कोणतीही गोष्ट करण्याचा की ती गोष्ट केल्याशिवाय ती राहत नाही, त्यामुळे आता मात्र काही पर्याय नाही आहे, तुला हे दागिने घ्यावेच लागतील. रमा म्हणते, हो ग हो, तू ना एक नंबरची हट्टी आहेस बरं का. असं म्हणत रमा आता ते दागिने घेते आणि आता राघूला द्यायला निघते. त्यावेळेला अंकुश म्हणतो, रमा थांब, तू राघूला हे दागिने देशील ना तेव्हा सांगू नकोस की हे अबोलीचे आहेत, तू सांग की तू स्वतः बनवलेस. असं म्हणत अंकुश आता रमाला ते दागिने देतो.
मग रमा ते दागिने घेऊन राघूकडे येते आणि राघू कसे वाटले दागिने? राघू म्हणते, आई खूप सुंदर डिझाईन आहे ग, मला खूप आवडल्या ह्या बांगड्या. असं म्हणत आता अबोलीच्या बांगड्या रमा राघूला देते आणि राघूच्या हातामध्ये घालते. क्रिश हे सगळं पाहत असतो. तोपर्यंत आता मात्र सगळ्या बायका क्रिशच्या हातावरती मेहंदी काढायला पाहिजे. क्रिश म्हणतो, हे काय नवीन? अंकुश म्हणतो, तर तर मी काढतो तुझ्या हातावरती मेहंदी. असं म्हणत अंकुश क्रिशच्या हातावरती मेहंदी काढायला लागतो. तितक्यात रमा सांगत असते, आमची नीता असते ना, तर नीताने खूप छान मेहंदी काढली असती, म्हणजे तिचा हात पटपट चालतो मेहंदी काढायला. यावरती आता मात्र अबोली म्हणते, सर आपल्याला कोणाला नाही तरीसुद्धा आपल्याला नीताताईंना बोलवायला पाहिजे ना. अंकुश म्हणतो, तू बोलवशील पण ती यायला पाहिजे ना. अबोली म्हणते, मी त्यांना मनवून घेऊन येते, कारण या लग्नामध्ये त्यांनी इथे असणं खूप महत्त्वाचं आहे. कशाही झालं तरी राघूची मोठी बहीण आहे ना ती. आणि मग अबोली नीताला बोलवण्यासाठी तिच्या रूमवरती येते. नीताला म्हणते, नीताताई चला ना, आपल्या राघूचं सगळे कार्यक्रम आहेत, तुमच्याशिवाय हे कार्यक्रम पूर्ण कसे होणार? नीता म्हणते, राघू राघू तर माझी सावत्र बहीण आहे, मी कशाला येऊ? यावरती अबोली म्हणते, सावत्र बहीण असली तरीसुद्धा तुमची आई एकच आहे ना, निदान आईसाठी तरी चला, त्यांच्या आनंदासाठी चला. नीता आधी भाव खायला लागते. मग अबोलीच्या एका वाक्याने नीता पिघळते आणि म्हणते, थांब अबोली, मी येते. अखेर आता अबोलीने कठोर मनाच्या नीताला सुद्धा मनवलेलं असतं आणि राघूच्या लग्नासाठी तिला घेऊन येत निघत असते. इकडे आता अंकुश म्हणत असतो, अबोली गेले खरी रमा तिला मनवायला, पण नीता येईल असं मला काही वाटत नाही. रमा म्हणते, बघूया अबोली काय करते ते. असं म्हणत सगळेजण आता मात्र अबोली नीताला घेऊन येते का ती वाट पाहत असताना चक्क आता नीता येते. राघूला खूप आनंद होतो. नीता आल्यावर ती म्हणते, राघू अगं मला किती आनंद झालाय, तुझं लग्न ठरलंय आणि बघू मेहंदी ही अशी थोडी असते, चल मी मेहंदी काढते. असं म्हणत आनंदाने आता नीता राघूच्या हातावर मेहंदी काढण्यासाठी तिला एका बाजूला घेऊन जाते. मग दोघीजणी छानपैकी आता मेहंदी काढायला बसतात. आता मात्र अबोलीने नीताला आणून चमत्कारच केलेला असतो. तोपर्यंत शेजारीण येते आणि म्हणते, काय हो रमाताई, म्हणजे आता राघूचं कन्यादान करायची वेळ येईल ना, मग राघूच्या कन्यादानाला कुणाला बसवणार आहात तुम्ही? यावरती आता मात्र रमा सांगते, कसं आहे ना, विधिवत सगळं जर झालं असतं ना तर हे रीतसर कन्यादान अबोली आणि अंकुशनेच केलं असतं, पण आता हे कोर्ट मॅरेज आहे ना, बघूया कसं काय जमतंय ते, त्या त्या वेळेला योग्य त्या गोष्टी केल्या जातील. असं म्हणत रमा आता उत्तर देण्याचं टाळते, कारण हे कोर्ट मॅरेज असल्यामुळे पुढे काय होणार आहे किंवा कसं घडणार हे रमाला पण अजून अंदाज आलेला नसतो. आता मात्र अंकुश लपून छपून इकडे आता राघूला पाहत असतो आणि डोळ्यात अश्रूंच्या धारा वाहत असतात. अबोली हे पाहते की आपल्या डोळ्यातून येणारे अश्रू अंकुश सर लपवत आहेत आणि अंकुशला रडताना बघून अबोली त्याच्या मागावर जाते आणि अंकुश सर, अहो पोलिसांनी पण रडलं तरी चालतं, तुम्हाला जर रडू येत असेल तर मनमुराद रडून घ्या, कोणत्याही गोष्टीचा आडपडदा तुम्ही ठेवू नका.
कारण पोलीस सुद्धा रडले तरी चालतात असं म्हणत असताना तिकडे आता राघू येते. दादा असं म्हणत ती आता जवळ येते आणि खरंच thank you, तू माझ्यासाठी जे काही करतोयस ना मी तुझे किती आभार मानून तितके कमी आहेत. यावरती अंकुश म्हणतो राघू असं काही बोलायचं नाही आणि तो राघूला आपल्या जवळ घेतो आणि आता रडायला लागतो. तोपर्यंत आता मात्र अंकुश म्हणतो मी तुला काही गोष्टी सांगतोय त्या नीट ऐक. म्हणजे आता क्रिससोबत लग्न करून तू ज्या वेळेला त्यांच्या घरी जाशील पण त्याच्या आईला सुद्धा तू मनवशील, म्हणजे त्याच्या आईचा राग सुद्धा तू तुझ्या चांगुलपणाने काढ. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्रिश एक पोलीस ऑफिसर आहे. पोलीस ऑफिसरला आपली अशी काही कर्तव्य असतात, त्यांना स्वतःचं स्वतःला करायला लागतं, त्यांची खूप काही अडचणी असतात. तर तू एक खंबीरपणे पोलीस ऑफिसरची बायको असल्याप्रमाणे त्याच्या पाठीशी उभी राहशील आणि त्याचं सगळं सगळं आता म्हणणं तू ऐकशील, त्याला साथ देशील. यावरती राघू सांगत असते दादा माझ्याकडून कोणताही आपल्या घराण्याला काळीमा लागेल असं कृत्य होणार नाही आणि मी क्रिशला एक पोलिसाची बायको म्हणून योग्य ती साथ देण्याचा प्रयत्न करेन असं म्हणत आता राघू वचन देते. हे सगळं सगळं रमा पाहत असते. रमा विचार करते की हे सगळं अंकुशच करू शकतो. रमाला आपल्या मुलाचा मुलीचा खूप आता आदर वाटतो आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. त्यानंतर आता राघू अबोलीकडे वळते आणि अबोली वहिनी खरं सांगू तर तुझे जितके आभार मानू ना तितके आभार मानायला कमी आहेत. मी तुझ्यावरती रागवले, खरंच तू मला माफ कर, म्हणजे मी तुझ्यासोबत जे वागले ना ते खूप चुकीचं होतं. यावरती अबोली म्हणते राघू अगं असं काय करतेस, असं काहीही नाहीये, म्हणजे तू असा कोणताही प्रकारचा विचार करू नकोस बरं. असं म्हणत ती आता अबोली राघूला आपल्या मिठीत घेते. राघू आणि अबोली दोघीजणी रडत असतात. तोपर्यंत इकडे आता बाहेर क्रिशला अंकुश सांगत असतो हे बघा माझ्या बहिणीला सुखात ठेव, नाहीतर मी एक पोलीस ऑफिसर आहे. यावरती क्रिश सांगत असतो तुम्ही पोलीस ऑफिसर असलात तरी माझ्याकडे अबोलीसारखी एक वकील आहे बरं का. अशी थट्टा मस्करी चालू असताना अंकुश म्हणत असतो अबोली राघूला विचार ना लग्नात आपल्याकडून तिला काय गिफ्ट हवे. यावरती राघू म्हणते मी जे मागेन ते देशील का? अंकुश म्हणतो हो, तू जे मागशील ना ते मी तुला द्यायला तयार आहे, तू फक्त बोल तर काय पाहिजे. यावरती राघू म्हणते मला दुसरं काही नको, लग्नामध्ये तुमच्या दोघांचा एक डान्स हवे. अंकुश म्हणतो चल चल हे काही मला जमणार नाही बरं का. यावरती आता मात्र राघू म्हणते तू बोलला होतास. मग आता अबोली आणि आता अंकुश डान्स केल्याशिवाय त्यांच्याकडे कोणता पर्यायच नसतो. राघू रुसून बसते आणि मग तिची हळद सुरू होते. अंकुश तिला डान्स करण्याचं प्रॉमिस करतो. इकडे हळदीचा कार्यक्रम सुरू होतो. अंकुश अबोलीचा डान्स सुरू होतो.
सगळं वातावरण अगदी आनंदमय असतं. अंकुश अबोलीचा डान्स छान रंगात आलेला असतो आणि सगळेच जण डान्स करत असताना मात्र आता तिकडे मनवा येते. मनवा येते आणि ते म्युझिक थांबवते आणि म्हणते, तुम्ही माझा डान्स बंद केलात ना आणि आता मारे तुम्ही डान्स करताय. अबोली म्हणते, या घराशी नाळ जोडली असेल ना तर या घरासाठी काहीतरी करावं लागतं, सिद्ध करावं लागतं, आपला हक्क मिळवायचा असेल तर आपली कर्तव्य बजावी लागतात. तू काय केलंयस? वेळप्रसंगी या घरासाठी जीव पण द्यायला लागतो. अंकुश म्हणतो, अबोली तू हिच्याशी काय बोलतेस, चल आत्ताच्या आता बाहेर हो. तितक्यात तिथे आता विजया येते आणि तुम्ही हिला असे बाहेर काढू शकत नाही असं म्हणत ते कागदपत्र दाखवते. आणि इतकंच नाही तर लग्नाच्या दिवशी विजया तमाशा करते आणि आता ती सांगते की मनवा इथेच राहणार. अंकुश म्हणतो तिला इथे घरात जागा नाही. त्यावरती आता मात्र इकडे विजया सांगते, हा माधव काकांचा टूथब्रश मी घेतलेला आहे, याच्यामुळे आता मी इकडे मनवाची डी एन ए टेस्ट करणार. मनवाची D N A test positive आली की तिला या घरात तुम्हाला स्थान द्यावंच लागणार, मग तुमचं काहीच चालणार नाही असं म्हणत विजया आता डी एन ए टेस्ट करून मनवाचा या घरावरचा अधिकार सिद्ध करत तिला या घरामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करत असते. आता D N A test positive आल्यावरती मनवा ही काकांचीच मुलगी आहे हे सिद्ध होत आता मात्र अंकुशला तिला घरात स्थान द्यावं लागणार. मालिका एका वेगळ्याच वळणावर चालले. मनवा घरात आल्यावरती अजून नवीन काय होणार? इकडे क्रिश आणि राघूचं लग्न करून ते पण त्याच घरात राहणार आहेत. मग आता ह्या एवढ्याशा घरामध्ये या लोकांचं काय नाटक चालणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.